चला मुलांनो, आपण आता एक खेळ खेळणार आहोत आणि त्या खेळाचं नाव आहे संख्या ओळख. त्या स- जी संख्या तुम्हाला मी सांगेल त्या संख्येवर जाऊन त्या ठिकाणी एका एका मुलाने थांबायचं आहे. तर सर्वात प्रथम आपण अजमतला हा खेळ खेळण्यासाठी इथे घेतलेला आहे. तर अजमत, तुला खेळ समजलाय ना? मी जी संख्या सांगेल त्या संख्येवर जाऊन त्या डब्यात तू उभं राहायचं आहे, कळलं? चला, बत्तीस, अडोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस, एकतीस. ओके, चला आता या ठिकाणी आदर्श येत आहे. आदर्श, एकोणचाळीस दाखव मला. एकोणचाळीस, अडोतीस, अडोतीस, छत्तीस, छत्तीस, चौतीस, चौतीस. चल रिहान, तुला जी संख्या सांगेल त्याच्यावर तू यायचं आहे आता. छत्तीस, सदोतीस, सदोतीस, एकतीस, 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 पस्तीस, पस्तीस. चला आता दुसऱ्याने या. चल पूर्वेश, आता मी जी संख्या सांगेल त्याच्यावर यायचंय. एकोणचाळीस, एकोणचाळीस, तेहतीस, तेहतीस, छत्तीस, छत्तीस, एकतीस, एकतीस. सांगायचं नाही रे. चला आता एका मुलीने या आधी का. चल बरं पटकन. अडोतीस, अडोतीस, अडोतीस. तुम्ही शोधून ठेवा रे. अडोतीस, अडोतीस. बरोबर आहे का रे? रॉंग. अडोतीस, अडोतीस. सांगायचं नाही. बत्तीस, बत्तीस, चाळीस, पस्तीस, पस्तीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस, ओके, आवडला खेळ? आणखी कोणाला खेळायचंय? कोण येईल आता? आशिष, तू आलास की नाही? आला? विराज, चला आता आता हा बघा विराज, विराजचं घेऊया. अडोतीस, अडोतीस, चौतीस, चौतीस, सदोतीस, सदोतीस, सदोतीस. बरोबर आहे का? सदोतीस, सदोतीस, तीस सात सदोतीस. हे लक्षात ठेवा, विसरताय तुम्ही. छत्तीस, छत्तीस, अडोतीस, अडोतीस, सदोतीस, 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 सदोतीस. आता सांगितलं होतं ना? सदोतीस. लक्षात ठेवा, तीस सात सदोतीस. कळलं? तीन दशक आहेत आणि सात एकक आहेत, म्हणजे तो झाला तीस सात सदोतीस. कळलं? चला परत छत्तीस. हा विसरतो ना? हा, सदोतीस, अडतीस, सदोतीस, अडतीस, छत्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस. राहिलं लक्षात? चला.